Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यामध्ये अनेक गुणी कलावंत आहेत. सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाची शोभा आणि रंगत वाढवण्याचे खरे काम निवेदक करतात, असं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं राहुरी तालुका अँकर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचा सोमवारी राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श बहुउद्देशीय सभागृहात सन्मान सोहळा पार पडला. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे हे बोलत होते. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, योग प्रशिक्षक किशोर थोरात, उद्योजक ऋषभ लोढा तसेच शिवाजी जाधव आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्रास्ताविक निवेदक संघटनेचे सल्लागार राजेश मनसरे यांनी केलं. या प्रसंगी अँकर असोसिएशनचे उपाध्यक्ष गणेश हापसे तसेच कार्याध्यक्ष आप्पासाहेब ढोकणे, सल्लागार राजेश मनसरे, खजिनदार साईनाथ कदम, संघटक राजू कोतकर तसेच सहसंघटक निखिल कराळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे यांनी केले, तर आभार गणेश हापसे यांनी मानले आहेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.